हॅलो, आजचा आपला टॉपिक आहे A D X. A D X म्हणजे ॲव्हरेज डायरेक्शनल इंडेक्स. ठीक आहे, मी तुम्हाला एक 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 इंडिकेटर शिकवतोय, टेक्निकल इंडिकेटर्स, आणि सेटअप पण सांगतोय, त्यासोबत बाकी जे स्विंग ट्रेडिंग सेटअप्स आहेत ते सांगतोय. तर त्याच्यामुळं प्रिव्हियस व्हिडिओ पण पाहत जा, कारण की जे स्विंग ट्रेडिंग सेटअप असतात त्याच्यामध्ये एक सिंगल इंडिकेटर यूज करत नाही आपण, कॉम्बिनेशन ऑफ इंडिकेटर्स यूज करतो, म्हणजे दोन तीन इंडिकेटर्स यूज करतो. त्याच्यामुळं पाठीमागचं इंडिकेटर माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मागचे व्हिडिओ पहा, त्याला लाईक करा, शेअर नका करू, सबस्क्राईब करा, लाईक सबस्क्राईब करा. हे सेट हे जे आपण स्विंग स्विंग ट्रेडिंगवर जास्त फोकस करतोय, कारण की स्विंग ट्रेडिंग इझिली तुम्ही टेन्शन फ्री करू शकता. काही म्हणजे एकदा तुम्ही ट्रेड घेतला की म्हणजे त्याला रोज बघण्याची गरज नाही, दिवसातून एकदा जरी बघितलं तरी, आणि आठवडा दोन आठवडा दोन तीन आठवडे तो एक ट्रेड चालतो तुमचा. म्हणजे इंट्राडे करण्याची गरज गरज नाही. इंट्राडेसाठी तुम्हाला तीन नऊ ते तीन वाजेपर्यंत स्क्रीन समोर बसून राहावं लागतं, किंवा मोस्ट ऑफ the लोक जॉब्स करतात, बाकी कामं करतात, त्यांना या गोष्टी जमत नाही. त्याच्यामुळं स्विंग ट्रेडिंग करणं सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे शेअर मार्केटमध्ये, आणि तो इझी पण आहे, इंट्राडेपेक्षा पण इझी आहे. आणि किंवा डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये ऑप्शन्स फ्युचर्स ते तर खूप रिस्की आहेत, त्याच्यामध्ये ते करण्यात तर काही पॉईंट नाही आहे. त्याच्यामुळे स्विंग ट्रेडिंगवर जास्त फोकस करा, स्विंग ट्रेडिंग शिकून घ्या. त्याचे दहा मी तुम्हाला दहा पंधरा सेटअप मी शिकवल, स्ट्रॅटजी शिकवल, त्याच्यातली जे कोण कोणत्या दोन तीन स्ट्रॅटजी तुम्हाला सूट होतात ते तुम्ही बघा आणि त्यानुसार तुम्ही ट्रेड करू शकता. इनिशियली पेपर ट्रेडिंग करून सुद्धा तुम्ही चेक करा, बॅक टेस्ट करा, आपल्याला जमतंय का नाही, कोणती स्ट्रॅटजी चांगली आहे काय, ते सगळं चेक करून डिसिजन घ्या. तर ठीक आहे, मी स्लाइड शेअर करतो A D X इंडिकेटरबद्दल. तर A D X indicator काय आहे? A D X indicator म्हणजे एक तो डायरेक्शनल इंडेक्स आहे. एक मिनिट, मी ते व्हिडिओ चालू केला आहे ना, चेक करतो. हो केला आहे. <laughs> बऱ्याच वेळा असं होतं की व्हिडिओ चालू करायचा राहतो, मी बडबड करत बस, नंतर परत रेकॉर्ड करत बसावं लागतं. तर A D X हा डायरेक्शनल इंडेक्स आहे. A D X फक्त तुम्हाला एकच सांगतो की मार्केटमध्ये आता ट्रेंड चालू होणार आहे की नाही. जस्ट मार्केटमध्ये कसं असतं, मार्केटमध्ये तीन फेज असतात, एक तर अप ट्रेंड असतो, साईडवेज असतो आणि डाऊन ट्रेंड असतो. तर मार्केट सध्या ट्रेंडमध्ये आहे किंवा नाही हे A D X एवढं फक्त सांगतो. आणि हे कळणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की ज्यावेळेस तुम्हाला ट्रेड घ्यायचा आहे तर तुम्हाला ते ॲक्च्युली कळलं पाहिजे ना मार्केट ट्रेंडिंग होणार आहे का नाही. भले तो सांगत नाही की मी बुलिश आहे किंवा बेरिश आहे, A D X हे नाही सांगत की मी वरती वरती जाणार आहे किंवा खाली जाणार आहे, फक्त तो एवढं सांगतो की आता मी ट्रेंडिंग होणार आहे, म्हणजे आता ट्रेंड चालू होणार आहे एवढंच A D X सांगतो. बाकी आपण जे त्याच्यासोबत कॉम्बिनेशन करणार आहे, तुम्ही त्याच्यासोबत R S I combine combine करू शकता, एम ए सी डी करू शकता, मुव्हिंग ॲव्हरेजेस करू शकता, बरेचसे करू शकतो. मी तुम्हाला त्याच्यासोबत R A M A C D com combine करून दाखवल. मग एम ए सी डीवरून आपल्या लक्षात येईल की तो ट्रेंड बुलिश आहे किंवा बेरिश. एडीएक्स एडीएक्स आपल्याला सांगेल की ट्रेंडिंग होणार आहे की नाही या गोष्टी. ठीक आहे. आणि आता एडीएक्स मध्ये कसं, एडीएक्स पण शून्य ते शंभरच्या रेंजमध्ये असतो आणि शून्य ते शंभरच्या रेंज जेव्हा एडीएक्स हा वीस वीस बावीसच्या खाली असतो त्यावेळेस मार्केटमध्ये ट्रेंड नसतो. मार्केट एक तर साईडवेज असतं किंवा स्लोली स्लोली अपवर्ड जाईल, स्लोली स्लोली खाली जाईल, असं मुवमेंट एकदम स्ट्रॉंग ट्रेंड त्याच्यामध्ये नसतो ज्यावेळेस मार्केट एडीएक्स वीस बावीसच्या जवळपास असतो. पण ज्यावेळेस पंचवीस तीसच्या वर एडीएक्स जायला लागतो त्यावेळेस मार्केटमध्ये ट्रेंड चालू होतो. तो बुलिश असू शकतो किंवा बेरिश असू शकतो. आणि ज्यावेळेस एडीएक्सचा ट्रेंड हा पन्नास पर्यंत पोहोचतो, चाळीस पन्नास, त्यावेळेस तो एक्झॉस्ट होऊन जातो, म्हणजे ओव्हरबॉट लेवलपर्यंत जातो आणि तिथून आपण आपली पोझिशन स्क्वेअर अप करू शकता. किंवा एम ए सी डी मध्ये जर तुम्हाला वरून बेरिश क्रॉस वर दिला तर तिथं पण पोझिशन स्क्वेअर अप करू शकता. हे बघा, ट्रेंडचा एंट्री करणं एंट्री करायला तुम्हाला मल्टिपल इंडिकेटर्स आहेत, त्याच्यामध्ये भरपूर इंडिकेटर्स तुम्हाला सांगतील कुठे एंट्री घ्यायची, पण स्टॉप कुठं करायचा, आपला ट्रेड बंद कुठं कुठे कुठे एक्झिट करायचं हे कळणं सगळ्यात महत्त्वाचं. ज्याला एक्झिट करता येतं तोच पैसा कमवू शकतो. नीट लक्षात ठेवा, एक्झिट करता आला पाहिजे आपलं आपली पोझिशन, भले कमी पैसा भेटला तरी चालेल, पण पोझिशन आपल्याला वेळेवर एक्झिट एक्झिट करता आली पाहिजे, नाहीतर दरवेळेस तुम्हाला लॉसमधून बाहेर पडावं लागेल. ठीक आहे, हे झालं इंडिकेटर. आता हा हे स्लाइड आहे, आता बहुतेक मी स्लाइडमधलं सांगितलं असेल तुम्हाला सगळं. हा, हे एडीएक्स कसा बनतो, त्याच्यामध्ये एक दोन लाईन असतात, D I line, directional index, sorry directional हा इंडेक्स, एक positive line negative line. Positive line वर जाते, निगेटिव्ह लाईन खाली येते, त्याच्यावरून ती एडीएक्स लाईन बनत असते. आता ह्याची हे जाणून घेण्याची जास्त काही गरज नाहीये, किंवा याचे फॉर्म्युले काय किंवा काय काही गरज नाही. फक्त एडीएक्स लक्षात ठेवा, एडीएक्स जेव्हा वरती जायला लागतो पंचवीस तीसच्या वर त्यावेळेस ट्रेंड चालू होणार एडीएक्स मध्ये, एवढं आपल्याला कळतं. आपण आता ट्रेडिंग व्ह्यू वरती बघू. ठीक आहे, आता हे ट्रेडिंग व्ह्यू टर्मिनल आहे, मी तुम्हाला दरवेळेस सांगतो ट्रेडिंग व्ह्यू टर्मिनल शिकून घ्या, खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. भारतातले सगळे सगळे लोक ट्रेडिंग व्ह्यूज वापरतात जे प्रॉपर प्रोफेशनल ट्रेडर आहेत. आता निफ्टीचा चार्ट आहे, ठीक आहे, हा डेलीचा चार्ट मी लावला आहे, त्याच्यामध्ये मी आता इंडिकेटरवर गेलो आणि इथं एडीएक्स टाईप केलं. ठीक आहे, एडीएक्स टाईप केलं, त्यानंतर हा असं इथं हे दिसतात बघा आपल्याला, असं चार्ट दिसतो एडीएक्सचा, बरोबर. आता आपण काय करू, इथे चार्ट दिसतात, इथं त्याची रेंज दिसते.
त्याच्यानंतर आपण आता इथे हे प्लॉट करून घेऊ. ते बघा, आता इथं मी तुम्हाला सांगितलं एडीएक्स आता इथं किती आहे, इथं चौदा आहे, पंधरा आहे, म्हणजे मार्केटमध्ये ट्रेंड नाही आहे एवढा स्ट्रॉंग. ज्यावेळेस मार्केट इथून वरती जायला चालू झालं त्यावेळेस मार्केट बघा इथून खाली यायला चालू झालं, म्हणजे इथून ट्रेंड त्यांनी पकडलं. भले त्यांनी उशिरा सांगितलं आपल्याला, पण त्यांनी सांगितलं की मार्केट आता खाली येणार आहे. मार्केट खाली आला, परत मग त्यांनी इथून ट्रेंडचे आता आता हे इथं बघा, इथं चोवीस पर्यंत आला, चोवीस पंचवीस पर्यंत आला, परत त्याच्या वर जायला लागला, परत मार्केटने ट्रेंड पकडला, मार्केट वरती गेला. ठीक आहे, म्हणजे एडीएस चोवीस पंचवीसच्या वर जायला लागला की मार्केट ट्रेंडिंग होतं, पण ते कोणत्या साईडला ट्रेंडिंग होणार आहे ते नाही सांगणार, ते त्याच्यासाठी तुम्हाला दुसरं कॉम्बिनेशन करावं लागेल. आता इथं बघा, इथं एडीएक्स वीस होता, आता वीसच्या वर जायला लागला, मार्केट खाली यायला लागलं, खाली यायला लागलं, खाली आलं, खाली आलं, परत खाली आलं, इथपर्यंत खाली आलं. आता परत इथून एडीएक्स खाली यायला लागला तर मार्केट साईडवेज झालं. ठीक आहे, साईडवेज झालं. परत इथून वरती जायला लागला तर मार्केट परत खाली यायला लागलं, खाली यायला लागलं. इथं वरती लक्ष द्या, म्हणजे जसं जसं एडीएक्स वर जाईल तसं मार्केट ट्रेंडिंग होतं, जसं जसं परत खाली येईल मार्केट साईडवेज जातं. आता इथं बघा, इथं इथून एडीएक्स वाढला वाढला, ठीक आहे, आता इथपर्यंत आला, पण इथून एडीएक्स आता खाली उतरायला, ठीक आहे, खाली जायला लागलं एडीएक्स मध्ये आपण ट्रेंड चेक नाही करू शकत. आता इथून एडीएक्स परत वर जायला लागला, इथून एडीएक्स वर जायला लागला तर परत मार्केटने ट्रेंड. मी तुम्हाला लाईन्स प्लॉट करतो, व्हर्टिकल लाईन. इथं बघा, इथं पंचवीसच्या जवळपास एडीएक्स आहे, तर मार्केटने ट्रेंड पकडला, मार्केट खाली गेलं, बरोबर. त्याच्यानंतर इथं पण बघा, इथं अठरा एकोणीस वीस, परत वीसच्या जवळ आला, पण इथं इथं एडीएक्सने आपल्याला, ठीक आहे, जरी ट्रेंडिंग असेल तर एडीएक्सने आपल्याला डायरेक्शन नाही दाखवली. आता ह्याच्या ह्याच्यासाठी काय करायचं, ह्याच्यासाठी आपण एक दुसरा इंडिकेटर यूज करू, एम ए सी डी. मी तुम्हाला सांगितलं सिंगल इंडिकेटरवर कधीच एक ट्रेड कोणताच घेऊ नका. दुसरं मी M A C D indicator use करतो. एम ए सी डी म्हणजे मुव्हिंग ॲव्हरेज कॉन्व्हर्जन्स डायव्हर्जन्स. ठीक आहे, आता हे मुव्हिंग कॉन्व्हर्जन्स डायव्हर्जन्स हा इंडिकेटरचं एक सेपरेट व्हिडिओ पाठीमागे, तो बघून घ्या. आता ज्यावेळेस ही ब्लू लाईन जी असते, आता ह्याचं पहिले सेटिंग चेक करा, ती सेटिंग त्याची असली पाहिजे एकवीस पंचावन्न. एकवीस पंचावन्न का सेटिंग आहे ती पण मी तुम्हाला सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, ही ब्लू लाईन जी आहे ही ब्लू लाईन ह्या रेड लाईनला ज्यावेळेस खालून वरती क्रॉस करते त्यावेळेस तो बुलिश ट्रेंड असतो, ज्यावेळेस ती वरून खाली क्रॉस करते त्यावेळेस तो बेरिश ट्रेंड असतो, बरोबर.
तर आता हे दोन्ही गोष्टी कधी कंबाईन होतात आणि त्यावेळेस आपल्याला ट्रेंड घेता येईल हे आपण चेक करू. आता आपण एक हॉरिझॉन्टल लाईन आता मी इथं ह्याच्यावरती प्लॉट करतो ए डी एक्सवर पंचवीसच्या जवळपास, म्हणजे पंचवीसच्या जवळपास जर ट्रेंड असेल आणि त्यावेळेस एम एस सी डीवर जर क्रॉसओव्हर दिसत असेल आपल्याला, ब्लू लाईन ऑरेंज लाईनला खालून वरती क्रॉस करते, तर तसं कॉम्बिनेशन आपण कुठं भेटतंय का ते चेक करू. मी व्हर्टिकल लाईन घेतो. आता इथं बघा, ब्लू लाईन ह्या लाईनला खालून वर क्रॉस करते आणि बरोबर आपल्याला इथं पंचवीसचं ए डी एक्स दिसतं. तर इथून बरोबर आपल्याला एक ट्रेंड भेटला, बरोबर? इथून ट्रेंड भेटला, बरोबर आहे, ठीक आहे. आता एक्झिट कसं करायचं? आता इथून ट्रेंड भेटला, ट्रेंड भेटला, पण इथं बघितलं ए डी एक्स आता इथून खाली यायला लागलाय, बरोबर? ए डी एक्स खाली यायला लागलाय किंवा हा सुद्धा हा जो ही जी ब्ल्यू लाईन आहे, ब्ल्यू लाईन सुद्धा खाली यायला लागली. तर आपण इथं तुम्हाला जस्ट कळलं की ए डी एक्स जे आपल्याला आता वाढत नाहीये, ए डी एक्स इथून कमी होतोय, तर तुम्ही इथं कुठंतरी स्टॉप करू शकता, बरोबर? त्याच्यानंतर इथं सुद्धा दुसरा ट्रेंड तुम्हाला भेटला असता. इथं बघा, इथं ब्लू लाईननी ऑरेंज लाईनला खालून वर क्रॉस केलंय, पण ए डी एक्स ठीक आहे, ए डी एक्स आपल्याला खाली, तर इथं आपण समजा ट्रेंड नाही भेटला असं कन्सिडर करू. त्याच्यानंतर इथं एक तुम्हाला एक ट्रेंड हे भेटला असता या साईडला, इथं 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 बघा, इथं पण ए डी एक्स वरती आहे, इथून पण इथं आपल्याला क्रॉसओव्हर भेटतोय, ए डी एक्स पण पंचवीसच्या वर आहे आणि इथं पण मार्केटने आपल्याला ट्रेंड दिलेला आहे. आता हे तीन चार दिवसाचा स्विंग ट्रेडिंगसाठीचा सेटअप असतो. आता हे हा प्रॉफिट तुम्ही कमी समजू नका, तुम्हाला मेजर करून दाखवतो. इथं तुम्हाला जर ट्रेंड भेटला, इथून इथून इथपर्यंत पाच दिवसामध्ये जरी तुम्ही ट्रेंड घेतला तरी इथं तीन टक्के होतात बघा, जवळपास तीन टक्के, पाच दिवसामध्ये तीन टक्केचा प्रॉफिट होतोय तुम्हाला. स्विंग ट्रेडिंग हे जास्त एक आठवडा दोन आठवडे मॅक्स, त्याच्यापेक्षा जास्त नाही, किंवा एक महिन्यापर्यंत पण तुम्ही करू शकता, पण तेवढं एक्सपर्टीज तुमच्यामध्ये आले पाहिजे. आता इथं बघा, इथं पण एक क्रॉसओव्हर भेटतोय, पण ए डी एक्स डायरेक्शन नाही देत. ए डी एक्सने डायरेक्शन आपल्याला कुठं दिली, इथं दिली, ठीक आहे. ए डी एक्सने थोडं लेट सांगितलं आपल्याला, पण इथं क्रॉसओव्हर भेटला होता. त्याच्यानंतर ए डी एक्सने आपल्याला थोडं लेट सांगितलं की आता ट्रेंड होतोय, पण ठीक आहे, इथं ट्रेंड भेटला, त्याच्यानंतर पण एक मोठा ट्रेंड कॅप्चर करता आला असता, बरोबर.
त्याच्यानंतर इथं इथं पण ब्लू लाईनने ऑरेंजला खालून वर क्रॉस केलंय, म्हणजे बुलिश क्रॉसओव्हर आहे आणि ADX पण पंचवीसच्या वरती आहे, तर इथं पण आपल्याला बुलिश ट्रेंड भेटला असता, बरोबर. बघा इथं तुम्ही एंट्री घेतली, पण आता एक्झिट कसं करायचं? एक्झिट कसं करायचं, ज्यावेळेस आता मार्केट तर वर चाललंय, ठीक आहे, मार्केट वर चाललंय, पण तुमचा ADX खाली येतोय. ADX खाली येतोय म्हणजे मार्केटमध्ये ट्रेंड हळूहळू कमी होणार आहे, म्हणजे तो एक तर साईडवेज जाईल, नाही तर हळूहळू वर जाईल, खूप दिवस घेईल तुम्हाला प्रॉफिट घ्यायला. त्यावेळेस ADX जर खाली यायला लागला तर तिथंच क्लोज करून टाकायचा तो ट्रेड. थोडे प्रॉफिट आपल्याला चार पाच टक्के एक दोन आठवड्यामध्ये भेटलं, इनफ आहे, तर क्लोज करून टाका, वाट नका बघत बसू, दुसरा स्टॉक सापडा. मी निफ्टीवर दाखवतोय, तुमच्याकडे हजार पाचशे स्टॉक्स आहेत, त्याच्यामध्ये कोणता पण स्टॉक तुम्हाला भेटून जाईल, तिथं तुम्हाला स्ट्रॉंग ट्रेंड भेटेल, बरोबर. इथं बघा, इथं पण एक क्रॉसवर भेटलाय, पण ADX आपल्याला सिग्नल नाही देत, ठीक आहे, हा ट्रेड आपण सोडून दिला. हम्म. इथं पण क्रॉसवर भेटलाय आणि ADX पण सिग्नल देतोय जवळपास. इथं बघा, इथं क्रॉसवर भेटला आणि ADX पण हा एकवीस वीसच्या वरती आहे, तर इथून पण आपल्याला एक ट्रेंड भेटलाय, बरोबर. इथून ट्रेंड भेटलाय पण ADX खाली येतोय, म्हणजे ADX सांगतोय की आता ट्रेंड एक्झॉस्ट होणार आहे, बरोबर. ॲक्च्युली एडीएक्सनी कुठं ह्याचा ह्याचा रिअल सिग्नल कुठं दिला होता की इथं जरी ट्रेंड तुम्ही नसता घेतला आणि हा ट्रेंड तुम्ही इथं घेतला असता, इथं पुढं ज्यावेळेस ठीक आहे क्रॉसओव्हर होऊन गेलाय म्हणजे बुलिश ट्रेंडमध्ये आलाय, स्टॉक बुलिशमध्ये आलाय, हे तर बरोबर, हे तर आपल्याला क्लिअर झालं. आता इथून ADX वाढायला लागला, इथून वाढायला लागला, तुम्ही एडीएक्सने आपल्याला खूप लेट सिग्नल दिला, इथं सिग्नल दिला, ठीक आहे, इथं ट्रेंड घेत, इथं तुम्ही ट्रेड घेतला, तरी पण तुम्ही काही दिवसांमध्ये तुम्हाला चार ते तीन ते चार टक्केपर्यंत प्रॉफिट तुम्ही घेऊ शकले असते, बरोबर. आणि इथं क्रॉसओव्हरमध्ये म्हणजे तुम्हाला इथं कुठेतरी तीन चार टक्के घेऊन तुम्हाला बाहेर पडता आलं असतं. तुम्ही जेवढं आता ही एडीएक्सची सेटिंग स्मूथिंग ठीक आहे, आपण ह्याला वाढू पहिले एकवीस एकवीस डेज करू, एकवीस पिरियड करू, बरोबर. त्याच्यानंतर इथं बघा, इथं पण तुम्हाला एक क्रॉसओव्हर भेटलाय, ब्लू लाईन रेडला खालून वर क्रॉस करते आणि ADX पण पंचवीसच्या जवळ आहे, तर इथून पण एक ट्रेंड भेटलाय, पण ADX डाऊन होतोय, म्हणजे आता याचा ट्रेंड तो लवकरच संपवणार आहे, त्याच्यामुळं थोडा प्रॉफिट घेऊन पुढं तुम्ही तुमची पोझिशन स्क्वेअर अप करू शकता.
इथं पण ए डी एक्सने आपल्याला एम ए सी डीने सिग्नल दिला होता, ठीक आहे, क्रॉसओव्हरचा. ए डी एक्स वीसच्या वर होता, इथं तुम्हाला पण इथं चांगला प्रॉफिट झाला असता. तर त्याच्यानंतर थोड्याच दिवसात ए डी एक्स खाली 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 चाललाय, तर इथं कुठंतरी एक पाच एक आठवड्यामध्ये तुम्ही चार पाच टक्केपर्यंत प्रॉफिट घेऊन ट्रेड क्लोज करायला पाहिजे. आता इथं पण आता ए डी एक्स इथं क्रॉसओव्हर कसा असला पाहिजे, हा जो क्रॉसओव्हर आहे एम ए सी डीचा हा स्ट्रॉंग असला पाहिजे. म्हणजे हे जे डायव्हर्जन्स आहे, हा जो डायव्हर्जन्स आहे हा वाईड असला पाहिजे आणि तो असा खालून फिरला पाहिजे, बरोबर. खालून असा फिरून ज्यावेळेस क्रॉसओव्हर देईल तो एकदम स्ट्रॉंग क्रॉसओव्हर असतो, हे लक्षात ठेवा. त्यावेळेस ट्रेंड आणखीन स्ट्रॉंग होऊन जातो. असं एकदम हे लाईन एकदम चिटकून चालल्या चिटकून चालल्या आणि मग ब्लू लाईनवर जाते, तो तो ट्रेंड एवढा स्ट्रॉंग नसतो. आता इथं बघा, इथं त्याला मी थोडं मोठं करतो, ठीक आहे, इथं नाही, इथं नाही, इथं इथं पण एक इथं पण ट्रेड घेत भेटला असता. ए डी एक्स खूप वर होता, ठीक आहे, म्हणजे ट्रेंड तर खूप स्ट्रॉंग होता, ए डी एक्स वर होता, इथून ट्रेंड भेटलं, इथून ट्रेंड भेटला होता, पण ए डी एक्स खाली पडतोय, तर थोड्या दिवसात ट्रेंड तुम्हाला क्लोज करावा लागला असता. पण आता दुसरा एक, आता हा ॲक्च्युली निफ्टीचा मी बघत होतो, पण एच डी एफ सीचा बघ, H D F C bank, ठीक आहे, एच डी एफ सी बँकला मी प्लॉट केलं. आता एच डी एफ सी बँकवर काय दाखवतंय, इथे इथं इथं क्रॉसओव्हर भेटलाय इथं, आणि ए डी एक्स वीसच्या जवळपास, इथं पण आपल्याला स्विंग ट्रेड भेटला असता, ठीकठाक भेटला असता. त्याच्यानंतर इथं पण क्रॉसओव्हर आहे, ए डी एक्स पण हा सतरा अठरा वीसच्या जवळ आहे आणि ए डी एक्स वाढतोय, बरोबर, ए डी एक्स वाढतोय. पुढे जाऊन पण तुम्ही हा ट्रेड थोडा पुढे घेतला असता, इथं जिथं ए डी एक्स वीसच्या जवळपास आलाय, वीस बावीस वाढतोय, तर इथं पण एक छोटा ट्रेड तुम्हाला भेटला असता. त्याच्यामध्ये तुम्ही जेवढं जास्त पिरियड किंवा हे डेली आहे, वीकली आहे, तुम्हाला जसं तुमचं पोझिशन आहे, म्हणजे तुम्हाला एक आठवड्यासाठी पाहिजे का तीन चार महिन्यासाठी पाहिजे, सहा महिन्यासाठी पाहिजे, त्याच्यानुसार तुम्ही हे वीकली ठेवायचा, डेली ठेवायचा, हे जेवढं जास्त ठेवताल तेवढी ॲक्युरेसी जास्त असेल, जेवढं कमी ठेवताल तेवढं ॲक्युरेसी कमी होते, कारण की फ्लक्च्युएशन्स खूप जास्त दिसतात.
आता इथं क्रॉसओव्हर आहे, पण A D X सतरा सोळा सतरा आहे, ठीक आहे, तरी वीसच्या जवळपास आहे. त्याच्यानंतर A D X इथून पण आता कमी झाला, कमी झाला. A D X कुठं वाढला? इथून वाढत होता A D X, इथं तो इथून वाढला, तो वीसच्या जवळ आला, परत कमी झाला, इथं ट्रेड नव्हता भेटला. त्याच्यानंतर इथे एक इथे एक क्रॉसओव्हर होता, ठीक आहे, त्यावेळेस पण A D X तीस वीस तीस पस्तीस सदोतीस पर्यंत होता, इथं पण तुम्हाला चांगला ट्रेड भेटला असता. त्याच्यानंतर इथं बघितलं, इथं पण एक क्रॉसओव्हर आहे, A D X पण बावीस आहे, इथं पण एक चांगला ट्रेड भेटला असता. आणि त्याच्यानंतर A D X खाली येतोय, म्हणजे तुम्हाला लवकरच हा ट्रेड संपून तुम्हाला इथं इथं कुठं तुम्हाला क्लोज करता आला असता. इथं इथं बघा, इथं पण एक क्रॉसओव्हर आहे आणि A D X पण हा A D X कमी येतो तेरा चौदा, ठीक आहे, A D X कमी असल्यामुळे आपण तो ट्रेड सोडून देऊ. त्याच्यानंतर इथं इथं पण ट्रेड भेटत नव्हता A D X नुसार. इथं ट्रेड भेटला असता, इथं हा क्रॉसओव्हर आहे आणि A D X पण हा वीसच्या वरती आहे, तर इथं पण एक छोटा ट्रेड भेटला असता. ठीक आहे, तर हे होतं A D X. तुम्हाला ट्रेंड मार्केट ट्रेंडिंगमध्ये येणार आहे का नाही हे सांगतं. फक्त A D X हे सांगत नाही की तो बुलिश होणार आहे का बेरिश होणार आहे. ठीक आहे, हा एक सिंपल एक सेटअप आहे ट्रेडिंग स्ट्रॅटर्जी. तुम्ही मल्टिपल स्टॉक्सवरती चेक करा. जसं आपण फक्त आता निफ्टी आणि H D F C bank बघितलं, तुम्ही मग बाकी पण स्टॉक्सवरती चेक करा कुठं चांगलं काम करतो A D X, किंवा याच्या सेटिंग आता मी एकवीस आणि पंचावन्न ठेवल्यात, बरोबर, एम एस सी डीच्या ह्याच्या तुम्ही सेटिंग चेंज करून बघा. सेटिंग तुम्ही आणखीन कमी केले तर A D X तेवढं लवकर सिग्नल देईल. सेटिंग तुम्ही नऊ आणि वीस ठेवला एम एस सी डीचे, आता हे जी सेटिंग आहे ही सेटिंग मी एकवीस पंचावन्न ठेवली, ही मोठी सेटिंग आहे, म्हणजे याच्या लॉंग टर्मची सेटिंग आहे. आणखीन कमी करायचं असेल तर तुम्ही नऊ ठेवू शकता फास्ट लेंथ, आणि स्लो लेंथ ही दहा वीस ठेवू शकता, बरोबर, नऊ आणि वीस हे हे ट्राय करून पण बाकी स्टॉकवर चेक करा. तर ही स्ट्रॅटर्जी पण एकदम चांगल्या प्रकारे काम करते. पण मागचा जो एम एस सी डीचा व्हिडिओ आहे आणि त्याच्यामध्ये आर एस आयची जी strategy M S C D with R S I ती खूप भारी स्ट्रॅटर्जी आहे, ती पण एकदा बघून घ्या. ठीक आहे, आणि बाकी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडला असेल तर. Okay, thank you.